सातगाव व पिंपरीचे इथे शेतकरी जमा झालेले तर त्यांच्याबद्दलची जी समस्या होती आपण तिच्यावर तोडगा म्हणून असं काय करत आहे की जे आपण सध्या चार चार घंटे लाईट देतो पूर्णपणे चालू करू संध्याकाळी जे टाईम असेल तुमचा त्यावेळे ती लाईन पूर्ण चालू होईल त्याच्यासाठी आपण जे ए बी स्विच वगैरे टाकले होते ही लाईन सुरळीत चालवतो चालावी त्याचा जो दुरुपयोग होत होता तो बंद करण्यासाठी आपण दोन दिवसाआधी पिंपळगाव पोलीस स्टेशन इथे आपण त्यांची फिर्यादही नोंदलेली आहे जे व्यक्ती जिथे कोणी सापडेल त्यांच्यावर कारवाई नक्की होईल आणि यांना सप्लाय आपण नक्की पूर्णपणे देण्याचा प्रयत्न नक्कीच असेल आमचा तर लग पोलीस स्टेशनला परत की कोणी काही तुम्ही जाऊन बघितलं बघा त्यांची ते चौकशी केली का काय त्यांचा पाठपुरवठा चालू आहे आमच्या वाळमन वगैरे त्यांना आम्ही पाठवलेलं आहे तिथे ते आज वगैरे रोजी त्यांना नंतर आम्ही त्यांच्याकडून पण त्यांची मदत घेऊन आम्ही तिथे स्पॉट वगैरे जाऊन आम्ही त्या गोष्टी नक्की बघू आजपासून सातगाव आणि पिंपरी शिवार पूर्ण शिवाराला लाईट मिळेल का हो सातगाव आणि पिंपरी शिवार पूर्णावर लाईट मिळेल त्याचा लोड त्याचा लोड आपलं सप्टेशन पकडेल का तिकडचं लोड पकडेल का त्यानुसार आपण ते त्याच्यामध्ये जर कोण काही हे केली बघ सरकारी कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर कारवाई नक्की होईल नक्की सदर त्याच्यामध्ये ऑपरेटर जर सापडले त्यामध्ये जर आमचा कोणताही व्यक्ती अडला की त्याच्या सांगण्यावरून किंवा कशावरून जर या गोष्टी होत असेल आम्ही तशी त्याची चौकशी वगैरे करून माहिती करू तशी तशी तुम्हाला माहिती का करणार येईल का करण्यात येईल ना कारवाई करण्यात येईल पहिली चौकशी झाल्यानंतर समजेल ना आम्हाला गोष्टी